वारकऱ्याने पत्र पाठिले पंढरपुराला, पत्र पाहुणी आनंद झाला माझ्या विठुरायाला. भिजला हरीचा विना आणि मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा, मुखाने विठ्ठल, आणि अशा मुखातून विठ्ठल विठ्ठल म्हणत आज छत्रपती संभाजीनगर प्रति पंढरपूर असलेल्या पंढरपुराकडे हे द- दिंडी वाटचाल करत आहे आणि हे वारकरी आपल्या सोबत आहेत आहेत अ, काय सांगा तुम्ही, अ, कुठून आलात तुम्ही?
वानखेडे नगरमधून.
वानखेडे नगर. दरवर्षी जाता?
दरवर्षी येतो.
अठरा वर्ष अठरा वर्ष अठरा वर्षापासून.
अठरा वर्षापासून. काय काय अठरा वर्ष जातात तुम्ही, काय विठुरायाला साकडं घालसाल?
विठ्ठलाला सगळं असं घालतो, पांडुरंग सुखाचं.
काय क- काय वाटतं तुम्ही आता आनंदात चाललाय एकदम आणि अ, वा- आपण आतुरतेने वाट पाहतो आषाढी एकादशीची आणि आपण तयारी करतोय, किती दिवसांपासून तयारी करत होतात?
हा, जवळजवळ पा- एक महिन्यापासून.
एक महिन्यापासून तयारी करतात.
हो, चांगलं वाटतं, आनंद वाटतो मस्त.
काय वाटतं, कसा आनंद आहे? आनंद आहे. काय सांगाल, आज तुम्ही एकदम अ, समजून निघलात एकदम हे करत सकाळपासून?
आम्हाला खूप आनंद वाटतोय, विठ्ठलाला कधी भेटावं कधी पाहावं असं वाटतंय, म्हणून आम्ही अकरा वर्षापासून पायी दिंडी काढतोय वा- वानखेडे नगर ते पण वाळूज पंढरपूर.
किती जण तुम्ही सहभागी झाला?
सगळे शंभर दोनशे तीनशे लोक आहे.
शंभर तीन दोनशे. काय स- काय विठुरायाला मागणं, काय साकडं घालणार?
व्यवस्थित पाऊस पडू दे, शेतकऱ्याला सुखी ठेव आणि सगळ्याला सुख समृद्धी भेटो.
तुम्ही काय तुम्ही काय साकडं घालणार?
बोला तुम्ही, बोला.
काय सांग- काय सांगा? बोला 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 बोला.
एक मिनिट. अं, नमा- सगळ्यांना रामकृष्ण हरी. काय कशाबद्दल बोला? म्हणजे काय तुमचे प्रश्न विचारा.
काय काय चाललात तुम्ही आता वारीला चाललात, काय विठुरायाला साकडं घालसाल, काय मागणं?
हा, विठुरायाला हे साकडं आहे की महाराष्ट्रामध्ये जे शेतकरी लोक यांच्यावर जी आत्महत्येची वेळ येते, हे सगळे सगळं चांगला पाऊस पडू दे आणि हे सगळे बळीराजांचं राज्य येऊ दे, या प्रकारे मी स- माझ्या सगळ्या सह- सहकाऱ्यांच्या वतीने मागणी करतो.
नक्कीच आपण जर पाहिलं तर माझ्या लाडक्या विठुरायाला सुख समृद्धी लाभू दे, शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांना हा जगू दे, असंच ते मागणं या ठिकाणी वारकरी करण्यात येत आहे. आणि गेल्या अनेक वर्षापासून हे वारकरी जे आहेत आपल्या विठुरायाकडे आपल्या आणि त्याची आतुरता पाहण्यासाठी, दर्शनासाठी आतुरता लागलेली आहे, दर्शनासाठी जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगर.